सकाळपासूनच ती बेचैन होती. कशातच लक्ष लागत नव्हतं. असं आज नाही, गेल्या काही दिवसांपासून होत होतं. सवयीप्रमाणे तिने आपला फोन घेतला आणि गुड मॉर्निंगच्या मेसेजेसना रिप्लाय करायला लागली. पाच मिनिटात ते हे काम आटपलं. आता काय करू? तिने स्वतःला प्रश्न विचारला. निवांतपणाही कधीकधी जीव घेणा असतो. फोन चाळत ती सहज फेसबुकवर गेली. एक एक पोस्ट बघत होती. सगळे मित्रमैत्रिणी किती खुश होते आपल्या आयुष्यामध्ये. सर्वांचं काही ना काही सुरू होतं. कोणी स्वतःचा बिझनेस सांभाळत होतं, तर कोणी फॉरेनला व्हेकेशन एन्जॉय करत होतं, तर कोणी इथेच मस्त आपल्या आवडी जपत होतं. सर्वांना आनंदात बघून मनात उगाच हुरहुर, मी अशी सुखी नाही म्हणून. तिला वाईट वाटलं. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी बरेच मोटिवेशन देणारे ग्रुप जॉईन केले होते तिने. अशाच कुठल्याशा एका ग्रुपमधील एका पोस्टवर तिची नजर पडली. तिच्या पहिल्या कंपनीचं कन्फेशन पेज होतं ते. त्यावरील पोस्टमध्ये लिहिलं होतं,
प्लीज मला मदत करा. मी खूप अडचणीत सापडलीय. माझ्या लग्नाला पाच वर्ष झालीत. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते, पण त्यांच्या बिझी दिनचर्येमुळे आम्ही कमी वेळ एकत्र असतो. काही दिवस झालेत मला एक खूप विचित्र स्वप्न पडतंय आणि त्यामुळे मला काही कळत नाही. माझं काही चुकतंय का? त्या स्वप्नात मला एक अनोळखी व्यक्ती दिसतो. एक अनामिक ओढ मला त्याच्याकडे खेचत घेऊन जाते. मी अजून त्याचा चेहरा बघितला नाहीये, पण त्याचा आवाज मला स्पष्टपणे कानात ऐकायला येतो. ते स्वप्न इतकं वास्तववादी असतं की मला जाग आल्यावर माझ्या हृदयाची गती वाढलेली असते आणि श्वास चढलेला असतो. त्या व्यक्तीला न बघताच मी त्याच्या प्रेमात पडलीय. ती कोण आहे मला माहीत नाही, पण हा माझा नवरा नाही ह्याची मला खात्री आहे. काल स्वप्नामध्येच आम्ही एकमेकांना किस केलंय. आमचं नातं मी पुढे नेऊ इच्छिते, पण मला भीती वाटतीये माझ्या नवऱ्याला कळले तर मी ह्यातून कसं बाहेर निघू? मला त्याचा सहवास हवा हवा असा वाटतोय. मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय. तो जवळ आला की मी खुश असते. मी एक वेगळाच आनंद त्याच्या सहवासात अनुभवते. त्याचं मला काळजीने विचारणं, मला काय आवडतं काय नाही हे लक्षात ठेवणं, माझ्यासाठी त्या गोष्टी भेटवस्तू म्हणून आणणं मला आवडतं. मला माहिती आहे हे सगळं खूप विचित्र आहे, पण काल आमच्यात जो किस झाला तो आजपर्यंत अनुभवलेला सगळ्यात चांगला किस होता. मला काही कळत नाहीये, मी त्याच्यात गुंतत चाललीये. त्याच्याशी भेटण्यासाठी मी सतत झोपून असते. मला उठावेसच वाटत नाही, कारण तो सोबत असतो तेव्हा आयुष्यच वेगळं असतं. कसं सावरू यातून स्वतःला?
पोस्ट वाचून झाल्यावर तिने त्याखाली आलेल्या लोकांच्या कमेंट्स बघायला सुरू केल्या. काही लोकांनी पोस्ट लिहिणाऱ्या व्यक्तीची खिल्ली उडवलेली. स्वप्नातल्या व्यक्तींसाठी खऱ्या नवऱ्याला पहिल्यांदाच कोणी सोडेल? तू आपल्या नवऱ्याला चीट करत आहेस, हे ठीक नाही. काय जमाना आला आता, नवऱ्याला स्वप्नातल्या लोकांची पण कॉम्पिटिशन. बिचारा नवरा. या सर्वात तिचं लक्ष एका कमेंटवर गेलं. कमेंट करणाऱ्याचं नाव राज असं होतं. राजने लिहिलं होतं, तुम्ही इतकं घाबरून का जाताय? प्रत्येकाच्या आपल्या काही फॅन्टसीज असतात. मला वाटतं तुम्हाला जी स्वप्न पडतात त्या तुमच्या अतृप्त इच्छांमुळे. आपल्या नवऱ्याशी मोकळं होऊन बोला आणि त्यांना आपली समस्या सांगा. मला खात्री आहे ते समजून घेतील आणि तुम्हाला नक्की मदत होईल. तुम्ही यातून नक्की बाहेर पडाल. परत परत ती राजची कमेंट वाचत होती. तिने पाहिलं तर तो ऑनलाईन दिसला. बराच वेळ विचार केल्यानंतर शेवटी तिने त्याला एक हाय असा मेसेज टाकला. बराच वेळ ती वाट पाहत होती, पण समोरून काही उत्तर नाही आलं. ती ऑफलाईन जाणार इतक्यात समोरून मेसेज आला, हाय सिमरन, आपण ओळखतो का? आनंदाने तिने लगेच त्याला रिप्लाय केला,
नाही, मी तुमची कमेंट वाचली, कन्फेशन अडुसष्ट तीनशे चौतीस वरची. मला तुमचे विचार खूप आवडले. सगळे त्या मुलीची थट्टा करतायत, पण तुम्ही तिची अवस्था समजून घेतली, तिला योग्य मार्ग दाखवलात. मला तुमची ही हळवी बाजू आवडली म्हणून मेसेज केला. सॉरी हा, तुम्हाला आवडलं नसेल तर.
अहो <laughs> नाही नाही तसं काही नाही. खरं तर मुली समोरून अनोळखी माणसाला मेसेज करत नसतील असा माझा समज होता, म्हणून मी सहज विचारलं. मला काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्हाला माझे विचार आवडले हे वाचून खूप छान वाटलं.
हो, आवडणारच ना. एका मुलाला इतकं हळवं मी नाही पाहिलंय. दुसऱ्याच्या प्रॉब्लेमला समजून घेऊन छान समजावलं तुम्ही.
<laughs> बस बस, इतकी तारीफ कुणी केली नाहीये माझी आजपर्यंत.
तुम्ही कुठे राहता?
लोकांच्या हृदयात.
काय झालं ह्याचं सुरू, असा विचार करून ती ऑफलाईन गेली. दोन मिनिट नीट बोललं नाही की काय होतं काय माहिती या मुलांना, सुरू होतात लगेच.
फोन बाजूला ठेवून ती कामं आटपायला गेली, पण राजचे विचार तिच्या मनातून जात नव्हते. आज बऱ्याच दिवसांनी कोणाशी तरी बोलून तिला छान वाटलं होतं. अनोळखी होता राज, पण आपलासा वाटत होता. त्यांनी कदाचित तो पांचट जोक मारला नसता तर तिने अजून वेळ घालवला असता त्याच्याशी बोलण्यात. न राहून तिने फोन हातात घेतला. हात नकळतच फेसबुककडे वळले. नजरेने ती त्याचा काही मेसेज आला का तेच शोधत होती. अचानक पॉपअप आला, राग आला वाटतं तुम्हाला माझा, म्हणून रिप्लाय नाही. पण मी खरंच सर्वांच्या हृदयात राहतो. मी एक सायकोलॉजिस्ट डॉक्टर आहे. लोकांना समजून घेतो आणि त्यांच्या समस्यांचे निवारण करतो. आजपर्यंत मी अनेक जोडप्यांना एकमेकांपासून दूर होण्यापासून, त्यांचं घर तुटण्यापासून वाचवलं आहे. आणि आता तुम्हीच सांगा की जर मी असं छान काम करतो तर मग त्या लोकांच्या हृदयातच राहणार ना? ते वाचून सिमरन नकळतच गालात हसत होती. बराच वेळ काय टाईप करू म्हणून ती विचार करत असते. मग खूप विचार करून हम्म असं लिहिलं. तसं मी दिल्लीचा आहे, पंजाबी, पण सध्या हैदराबादला आहे ट्रेनिंगसाठी. आशा आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल.
आभारी आहे. पंजाबी असून मराठी छान बोलता.
माझी आई मराठी आहे.
ओ.
बराच वेळ दोघांच्या गप्पा सुरू असतात. आज इतक्या दिवसांनी सिमरन हसत होती. तिला वेळेचं भानही राहिलं नाही. मग आपली मैत्री पक्की समजू? रातचा तो मेसेज वाचून सिमरन अक्षरशः स्वतःशी हसत होती.
नाही, इतकी काय घाई आहे? मला अजून जाणून तर घेऊ दे तुला.
अरे अजून काय जाणून घ्यायचंय? अजून जाणून घेशील तर प्रेमात पडशील माझ्या. काय? सिमरन डोळे मोठे करून वाचत होती.
असं काही होणार नाही. तुला स्वतःवर जरा जास्तीच विश्वास आहे.
बघ, तुला मी आवडू लागलोय.
नाही, कशावरून?
आवडलो नसतो तर इतका वेळ बोलली असती का?
हम्म, तेही आहेच.
मग मैत्री करण्यात काय प्रॉब्लेम आहे?
ठीक आहे.
आता तर सांग, तू कुठे राहतेस?
मित्र आहेस, काढ शोधून.
कसं शोधणार? तू तर मला अजून फ्रेंड रिक्वेस्टही नाही पाठवलीयस. सिमरन फोन हनुवटीला लावून विचार करते, ह्याला फ्रेंड बनवायला हवं की नाही? बराच वेळ विचार करून ती मैत्रीला चान्स द्यायचा निर्णय घेते आणि त्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते. तो लगेच स्वीकारतो आणि काही क्षणात त्याचा मेसेज येतो, तुझ्या प्रोफाईलवर तर तू ऑस्ट्रेलियाला आहेस असं दाखवतंय.
होते तिकडे आधी, बदलायचं राहिलंय ते.
अरे फोटो तर टाक ना तुझा.
का?
मग मला तू कशी दिसतेस कळलं पाहिजे ना.
नको, तुला हवी तशी मनात विचार कर.
सिमरन गालात हसत म्हणाली, ओहो असं आहे का?
हम्म.
सिमरन स्वतःशीच हसली. चल मला आता क्लास आहे, बाय, नंतर बोलू.
दहलीज पे मेरे दिल की जो रखे है तूने कदम, तेरे नाम पे मेरी जिंदगी लिख दी मेरे हमदम. हाँ सीखा मैंने जीना जीना कैसे जीना, हाँ सीखा जीना तेरे बिना हमदम.